देता हूँ.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो.
TCM.
Sir, मुझे पता नहीं है ना सर, मैं सिर्फ यही बोल रही.
अरे मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है सर, 944.
आपका नंबर दे दो ना.
सर, 9 डबल.
एका पक्षाचा कार्यकर्ता एका ठिकाणाहून बेकायदेशीर वाळू उपसत होता. कोणी मुरुम बेकायदेशीरपणे विकतो, वाळू विकतो, त्याच्यात पैसा असतो आणि तो कुठल्या तरी पक्षाचा कार्यकर्ता असतो आणि त्याच्यात तो जर राजकीय सत्ताधारी पक्षाचा कार्यकर्ता असेल तर त्याचं कोणच काय वाकडं करू शकत नाही. घटना महाराष्ट्रामध्ये घडली आहे. राज्याचा उपमुख्यमंत्री कार्यकर्त्याची गाडी अडवली मुरुम वाळू उपसा करत असताना. गाडी अडवायला कोण आलं? त्या जिल्ह्याच्या DYSP जी महिला आहे आणि दुसरंच त्यांची पोस्टिंग आहे, म्हणजे नवीन IPS अधिकारी जी शिस्तबद्ध आहे, जी कार्यतत्पर आहे, जी त्यांच्याकडे जी जबाबदारी आहे ती पाळण्याचा प्रयत्न करती, लेडी सिंघम म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जावं. आणि तुम्ही एखाद्या पक्षाचे कार्यकर्ते असल्यामुळं तुम्ही तुमच्या नेत्याला थेट फोन करणार, विचारणार सुद्धा नाही काय आपण चूक केली. आणि स्वतःच्या चुकीमुळं मी राज्याच्या उपमुख्यमंत्र्याचा कार्यकर्ता आहे हे दाखवण्याच्या ओघात, अहो ती महिला पोलीस अधिकारी तुमच्या राज्यातली नाहीये, 3-4 राज्य क्रॉस करून ती महाराष्ट्रात आली आहे. तुमच्या सत्तेच्या खुर्चीवर कोण बसलंय आणि तुमचा असा समज आहे, इकडं एखादी मागणी करण्यासाठी लोक जीव देतात तरी तुमचा नेता तोंडातून शब्द काढत नाही आणि बेकायदेशीर पद्धतीने तुम्हाला जी राष्ट्रीय संपत्ती आहे, खर तर त्याचा जो काही टॅक्स आहे तुम्ही शासनाला भरणं अपेक्षित आहे, तिथं तुम्ही चोऱ्या माऱ्या करणार आणि चोरी पकडली तर नेत्याला फोन करणार. इतकी भयानक घटना जर महाराष्ट्रात घडत असेल आणि वरून तो नेता फोन करून त्या महिला पोलीस अधिकाऱ्यांना धमकी देत असेल, दादागिरी करत असेल आणि धमकी देत असताना किंवा बोलत असताना ज्या कार्यकर्त्याने, बघा मी कसा उपमुख्यमंत्र्यांना फोन करतोय आणि आमच्या दादाची दादागिरी बघा कशी आहे, अधिकाऱ्यांना सुट्टी पण दिली नाही, फोन नंबर घेतला, परत नेत्यांनी फोन केला, खरडपट्टी काढली, पण या सगळ्या गोष्टीची शूटिंग केली त्या पट्ट्यानी आणि मीडियाला पाठवून दिली. मी कसला भारी नेता आहे तालुक्यातला, जिल्ह्यातला, पण तिकडे नेत्याची आबरू गेली हे त्या कार्यकर्त्याला कळलं नाही. सरकारी कामात अडथळा आणलाय हे त्या कार्यकर्त्याला कळलं नाही. ज्यावेळेस नेत्याची आबरू गेली असं कळल्यानंतर मी नियमांमध्ये राहूनच काम करतो हे ज्यावेळेस दाखवलं जातं, त्यावेळेस ज्यांची फार प्रशासनावर पकड आहे असं म्हणतात तो नेता सरकारी कामामध्ये त्या अधिकाऱ्यांना जर म्हणजे धमकावत असेल म्हणा, दादागिरी करत असेल म्हणा, महाराष्ट्रातली जनता हे फक्त बघून हसेल, ऐकून घेईल, विरोधी पक्ष गप्प बसतील. अहो सगळे जाऊ द्या हो. आमच्या राज्याची प्रशासकीय सिस्टीम काय सांगतं, गव्हर्नमेंट मॅन्युअल काय सांगतं की अधिकाऱ्यांना कोणी काही वाईट साईट बोललं तरी त्यांनी गप्प बसायचं. म्हणजे नियमांमध्ये राहून सरकारी अधिकाऱ्यांनी काम नाही करायचं, बेकायदेशीर काम करा म्हणून नेत्यांनी सांगायचं आणि कार्यकर्त्यांची घरं भरायची, पैसे भरायचे, असं ही आमच्या राज्याची Law and Order आहे. दुर्दैव बघा कसं, ज्यावेळेस ह्या गोष्टी सगळ्या माध्यमांवर आल्या, तुमच्या माझ्यापर्यंत आल्या आणि माझ्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आल्या, त्या नेत्याचं नाव आहे राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब आणि त्यांचे जे सोलापूर जिल्ह्यातले माढा तालुक्यातले कुर्डू गावचे जे काही चेले चपाटे कार्यकर्ते आहेत, ज्यांच्यामुळं त्या कर्तृत्ववान महिला पोलीस अधिकाऱ्यांना त्या नेत्याचं उलटसुलट ऐकावं लागलं, ती धाडशी जिजाऊची लेक, मी तुम्हाला कोण आहे ते ओळखत नाही आणि का ओळखावं त्यांनी, चापलुसी करणाऱ्या कार्यकर्त्यांपासून, नेत्यांपासून, अधिकाऱ्यांपासून सगळ्यांना माहिती आहे चापलुसी करणाऱ्या, पण नीतिमान, कार्यतत्पर, कार्यक्षम, सक्षम अधिकारी ज्यावेळेस खुर्चीवर बसतात त्यावेळेस नेत्यांना त्यांची किंमत कळते, कदाचित पात्रता दाखवते. ही पात्रता जो वाळू मुरुम बेकायदेशीर पद्धतीनं उचला उचली करतो त्या उचल्या कार्यकर्त्यांना त्यांनी धडा शिकवला, तेवढ्यावरच थांबल्या नाही.
की आम्ही जे काही प्रशासकीय शासकीय काम करतोय त्याच्यात तुम्ही अडथळा आणला, नेत्याचं बोदरेशन आणलं, त्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले गेले. खरं तर महाराष्ट्रामध्ये अशी सकारात्मक घटना घडली पाहिजे. जेवढ्या कार्यकर्त्यांनी फोन लावून ती व्हिडिओ प्रसिद्ध करून जेवढं काही काम केलं, जे चुकीचं प्रशासनाने ठरवून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, तसाच गुन्हा राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांवर का दाखल केला नाही? त्यांनीच फोन करून ते अडवण्याचा प्रयत्न केला होता. कदाचित त्यांना माहित नाही ह्यांनी फोन कशाला केला म्हणून त्यांच्यावर कदाचित दाखल केला नसेल, पण ते पब्लिक डोमेन मध्ये आल्यानंतर सगळ्यांना कळलं की काय चाललंय. हा आमचा महाराष्ट्र आहे का? फडणवीस साहेब, पवार साहेब, शिंदे साहेब, हे राज्य कायद्याचं आहे आणि कायद्याच्या राज्यामध्ये जर असं घडत असेल तर हे कितपत योग्य आहे हे मला या माध्यमातून सांगायचं आहे. ही घटना त्या नजरेने घ्यावी एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि ही सोलापूर जिल्ह्यातले अशी अतिशय दुर्गम भागामध्ये आणि हे असे सत्ताधारी कार्यकर्ते सगळीकडं वाल्मिक कराड प्रकरणात बघितलं ना, 100-100 200-200 ट्रक हायवा ह्यांच्या गाड्या आहेत, राजरोज 24 तास वाळू उपसतात किंवा सगळीकडे वाळू माफिया. अहो तहसीलदार जर अडवायला गेला तर तहसीलदारच्या अंगावर गाडी घालतात. ह्या वाळू माफियाचा पालनहार कोण असेल तर हे राज्य करते. आणि सगळा 2 नंबरचा धंदा असल्यामुळे कुणाला काही द्यायचंच नाही. अख्खी गाडी फक्त भरायलाच काय खर्च येतो, तो माल तर आयताच फुकटात उचलायचा आहे, बाहेर नेऊन विकायचा आहे आणि तिथून हजारो पैसे गोळा करायचे. हा जर यांचा धंदा असेल तर हा नुसता सोलापूर जिल्ह्याला कलंक नाहीये, हा नुसता पश्चिम महाराष्ट्राला कलंक नाहीये, संपूर्ण महाराष्ट्राला आहे की नेत्याचं नाव सांगून जर अशी लूट होत असेल आणि प्रशासन जर जिथं कार्य तत्पर आहे, सध्या महाराष्ट्रानं जो पुरोगामी वारसा आहे तो ह्या भ्रष्ट नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या मुळे तो बदनाम झालाय. चांगले अधिकारी कुठेतरी शिस्त लावण्याचं काम करतात तर त्यांना दादागिरी करणार, हा काय प्रकार आहे? हे चाललंय महाराष्ट्रात आणि हे अत्यंत दुर्दैवी आहे. जी कोण लोक आहेत, जी कोण आहेत त्यांच्यावर आता गुन्हा दाखल झालाय सरकारी कामात अडथळा केल्यामुळं. FIR येऊ द्या त्यांच्या नावासहित. आपण अजून ही व्हिडिओ झाल्यानंतर मी अजून एक व्हिडिओ करणार आहे, त्याच्यात त्यांचं अख्खं वस्त्रहरण करणार आहे. त्यांनी कुठं कुठं अजून असेच माल मलिदा कमवलाय, जुळवलाय, याची पण आपण माहिती घेऊ. मला फक्त आपलं कोणाशी वैर नाही वैयक्तिक, पण सरकारमध्ये सरकारच्या म्हणजे राजकीय पक्षांच्या लोकांकडून कशा पद्धतीनं पदाचा गैरवापर होतो, त्या जिल्ह्यामध्ये त्याच पक्षाचा जिल्हाध्यक्ष सुद्धा लांब लांबपर्यंत आमदारकीचा कुठल्याही पदाचा संबंध नाही तरी गाडीला स्टिकर लावून फिरतात. असंच मागच्या महिन्याभरापूर्वी तिथल्याच पत्रकारांनी बातमी प्रसिद्ध केली होती. एवढी कशाची धावपळ आहे? या सगळ्या गोष्टीचा जर सारासार विचार केला तर बघा, हे कायद्याचं राज्य हीच लोक ठेवतात का? आणि हाच नेता याच सोलापूर जिल्ह्यातल्या एका कार्यकर्त्याला काही वर्षापूर्वी म्हणला होता, दादा पाणी पाहिजे हो, आमच्या गावात शेतकऱ्यांचे हाल होत आहेत, शेतीचे हाल होत आहेत, जनावरांचे हाल होत आहेत, आमचे तलाव आटलेत, धरणं कोरडी पडलीत. नेता काय म्हणलं होतं माहितीये का तुम्हाला? आता मी कुठून आणू पाणी, धरणात जाऊन काय मुतू का? हे बोलणारा नेता आता कार्यकर्त्याच्या पाठीशी राहून जर अधिकाऱ्यांना हे जे काही असेल घडलेलं ते जर घडत असेल तर हे दुर्दैवी आहे. तुम्हाला काय वाटतं, हे बरोबर आहे की चूक आहे? अशा पद्धतीनं नेत्याची सुद्धा दिशाभूल करून, मी म्हणणार नाही तिथं त्यांची चूक आहे, अजिबात त्यांची चूक नाही, पण त्यांना प्रकार कळल्यानंतर किंवा अर्धवट माहितीच्या आधारे त्यांनी ज्या पद्धतीनं त्या महिला अधिकाऱ्याला बोललं, तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ थोडासा ऐकला, शेवटी अजून पूर्ण ऐका, पण त्या मागे हटल्या नाही, त्या कर्तृत्वान पोलीस अधिकाऱ्यांना सॅल्यूट. पण हे असं महाराष्ट्रात कुठल्याही पक्षाचा नेता असू द्या, असं घडलं नाही पाहिजे. त्यांना अंधारात ठेवून कार्यकर्त्यांनी स्वतःच्या काळ्या धंद्याची चोरी ही लपून राहत नसते, अशी जगजाहीर येते आणि त्याच्यात बदनामी कोणाची होते हे तुम्ही पाहिलंच. बाकी जनता सुज्ञ आहे. धन्यवाद. फक्त एवढीच विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद. कारण संपर्कात राहिलं पाहिजे आपण.
देता हूँ.
ठीक है सर,
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर।
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर।
DC.
Sir मुझे पता नहीं है ना सर, मैं सिर्फ यही बोल रही
अरे मैं उसके ऊपर का, मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर।
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ।
ठीक है सर, 944
आपका नंबर दे दो ना।
सर, 944।
एक 944
726
हाँ, 726.
7758 sir. Sir, एक काम कीजिए, आप मुझे डायरेक्टली कॉल वगैरह नहीं, एक और
एक मिनट जरा जरा, नहीं, 9447267758 ना?
सर, एक और बार बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना।
944, सुनो सुनो सुनो, 9447267758, बराबर है?
हाँ, yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes sir.
Okay, thank you.
Hello, हाँ.
मैं दे रहा हूँ आपको नंबर.
बरं.
नाही, तुम्ही घेतला नंबर, करतील तुम्ही.
आपको कॉल आएगा,
हॅलो.
आपको कॉल आ जाएगा.
हा.
हॅलो.
नहीं तो।
का रे?
हाय हाय, या.
हाय जरी.